नमस्कार, आपण अकरा जूनचा हवामान अंदाज पाहणार आहोत. हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मान्सूनची स्थिती आणि प्रगती. आजही मान्सून राज्यात थोडासा पुढे सरकलेला आहे. मान्सून उत्तर सीमा आता पालघरमधील नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून जात आहे. सध्या रत्नागिरीच्या दक्षिण भागात सातारा, कोल्हापूर, सोलापूरपर्यंत मान्सून दाखल झालेला आहे. तर पावसाचे ढग आणि संभाव्य भाग पावसाचे ढग पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, धाराशिव, लातूर, हिंगोली आणि अमरावतीच्या आसपास भागांमध्ये दाटले आहे. तर उद्या या जिल्ह्यात पावसाचा इशारा. पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, यवतमाळ, बीड, चंद्रपूर, वर्धा, नागपूर जिल्हा, नगर, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.